बोलवले आजीला. आईला आवडतं ना? हा.
आवडतं ना.
<laughs> खुश होईन तिला मला बघून. तिला माहिती होतं का मी येणार आहे?
तिला माहीतच नाही तू नगरला आलेली.
हा, नाही माहिती. तुम्ही नाही सांगितलं?
तिला काय माहिती नाही काय माहिती.
आता अचानक बघितल्यावर तिला लय आश्चर्य वाटत.
तिचं तोंड पुस गाड्या ताई, लय बोललं झालं तोंड तिचं.
कोण आहे?
अगं बाई फुफाटा तारे
कोण आहे?
कशाचे बोलत चालताला ये. कोण आले याला? कोण आहे इकडे ना.
कोण आहे?
तारे बस ना, पाणी पी.
हा, कोण आहे मी?
आव
कोण आहे?
खाली बस ना, कोण आहे मला
हा
त्याच्या पडी काठ.
हा.
काय म्हणला ते?
काय नाही आणले ते घ्यायला आले ते मला.
आला का? आलता होय.
हम्म.
हा, माझी बाया बरी आली गे. तो आई का नाही आली?
नाही आली.
यायची नाही काय?
नाही ना, जत्रेला येईन जत्रेला.
जत्राला यायची होय. बरे आहेत का सरे माणसं खुश?
हा.
काय मला बाय त्यासाठी जीव काढा.
<laughs>
इकडे इकडे ना मला मुका दे बाई, इकडे चल.
आजी.
या या इकडे इकडे या इकडे इकडे या इकडे या बायाकडे या बायाकडे या बायाकडे या.
आई आई.
अगं बाया माझं बरे बाबा राहिले बाय. आणि दुसरी कुठे?
तर ती.
अगं बरे आले गे बाय आपले बाबा. हा बरे आले ना. बाबा आला का?
नाही अजून, ते येत आहे पाच.
पाच वाजता यायची काय?
<laughs> ऐकायला नाही आईला.
आ
येते ते, येते ते.
अगं हे का असा फुफट आहे त्या घरात, तर मला झाडून तरी काढ येते.
हम्म. अगं तुझे आता कवर झाडू मारायचं आहे.
जेवण आलात का?
हा पडते. <laughs>
येत ती बाळा तीन झाली.
हा होय.
हा
हा हा हा. काकी तर तुला खायला आणले.
मला हिने दिल ते निशाने.
काय दिलं तर?
भूत पोहे दिल ते.
हे खा.
बाळ्या हिला दे का? चल तुला घे तुला घे.
जा बाबू, तुला खायचं पिशा.
माझ्या बाया बऱ्या आलं बा. मला लखत वाटली होती गे. जत्राला आल्या तर तशाच गेल्या.
हा.
साला जाते बाई?
हं?
साला जाते?
हम्म.
किती वेळ आहे?
आता.
<laughs> तुझी मावळ बारा तारखेला म्हणते का?
माऊ माऊ नाही,
हा, बावीस बावीस
नाही नाही मग
हा खरं
बावीस. हा,
तुला घे ना केळी.
तू खा, तू खा. तर हाय अजून हाय, खा. कसं आहे, कसं आहे, कसं लागतंय?
हं? चांगलं आहे.
गोड आहे का?
अगं पोरीला दे ना.
ते ते कोणत्या गाडीत आहे?
तर आता आम्ही आले गावाला आमच्या घरी.
ते लाईट
लाईट लावता पण वरचं बटन नाही.
पक्षीवाली लाईट
कोणतं वरचं बटन आहे?
पवर ती होती.
तर आले घरी. तर प्रांजलला पाहिजे लाईट, बॅटरी पाहिजे. घरी एवढं गरमतंय ना, लय गरमते. तर पप्पा इथं राहते, तर मग घर बघू शकते एकदम टकाटक ठेवते पप्पा आमचे.
आवा
आजीसाठी राहावं लागते. तुम्हाला आजी दाखवून पुढच्या व्हिडिओमध्ये आजीसाठी. तर इथं परडी देवाची, देवाच्या इथं तर काहीतरी बनावं लागेल पुरींना खायला देवाच्या पाया पडते.
पकड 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 पकड. ये ये ये.
तर आले गावाला अचानक यायचं कारण मी तुम्हाला सांगन पुढच्या व्हिडिओमध्ये. हे बघा, ह्या दोघींचं कसं चाललंय खेळायचं. होय,
थांब.
तुम्हाला घराचं हे होम टूर नक्की दाखवून. त्यावेळेस दादा आला होता, पण त्याने काही एवढं बरोबर नव्हतं दाखवलं.
त्याला का बोलती?
मी पूर्ण सगळं दाखवन, सगळं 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 दाखवन. आता मी जाते, फ्रेश होते, मला जायचंय.
दिलं
मी आलेले आहे कार्यक्रमासाठी.
तिच्याकडे तिच्याकडे
तर काय कार्यक्रम आहे तुम्हाला दाखवन पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, कुठे पप्पा हे
काय
पुरीना बनवली मॅगी. आणि असं भयंकर गरम होतंय ना खरंच. जे गावी राहणारे असतात माणसं ते कसे राहत असतील काय माहीत नाही, पण त्यांना सवय झालेली असेल, सवय झालेली असते गावाकडे राहायची. आपल्याला सवय नाही, लय भयंकर गरम होतंय. तर इकडं ना सोय आहे सगळी, फॅन वगैरे आहे सर्व, कूलर पण आहे. तो कूलर आणायचा होता घरी. तर चला पुरीना मॅगी देते खायला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काय काय कार्यक्रम आहे, काय काय तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजणारच आहे. त्याचा बाय बाय. ऊन लागायचं ना.
ते थांबलाय ताई ते धर.
हां हां
हा
हां, चला असं डोक्यावर घ्यायचं, गरम नाही लागणार आहे का नाही? ऊन नाही लागणार.
हा, चल चल
काय झालं?
चला.
चला, टोपी कशाला, हेच घ्यायचं नॅपकिन.
टोपी का नाही आणली?
टोपी कशाला, चल.
चल पप्पा, बॅग बी घ्या इथं.
हा राहू दे, कुलूप लावू तुला.
चला आता आम्ही चाललो तिकडं कार्यक्रमाला. चला वल्ल करा बरं ही नॅपकिन.
ठीक आहे, तिथं बघ डम मधून ओलं करून घे.
हा
झाले मला काय
हा बकऱ्या पिशे बकरी बघ.
ए बकरी.
सगळ्या गाड्यापेक्षा ही गाडी जड आहे.
ही ना दणकट पण आहे.
मग गावाची गाडी बाबा ही लय भारी गाडी आपली ही.
काय काय गाडी असते ना लकी तशी.
लकी बी आहे न इथं आपला कधी त्रास झाला नाही काही. चला बड्या.
ए प्राण, ए पडतान पडतान कशी नाचते इकडं शेत. तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आम्ही आलेलो आहोत गावी. तर आता मस्तपैकी पोऱ्यांना मॅगी दिली ती करून. परत तुला चहा प्यायचा? फुट काय चहा प्यायचा? कोणी चहा प्यालता? पप्पा गेलते आमच्या दुकानात. आई पिली का चहा?
हा
चहा पिली ना?
नको, लई दिला असतो.
का लय दिलता?
पिले मी.
पिली ना? हाय बोल सगळ्यांना, हाय नमस्कार बोल, नमस्कार कर, नमस्कार नमस्कार कर.
हा नमस्कार.
<laughs>
काय बसलाय का काय?
हा हा,
मी बसले, मला दिसा नाही इकडून.
काय चाललंय? इकडून बघ, इकडून दिसन, दिसती का?
हा बसले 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 ना का?
हम्म.
काय तारा आहे बाई, काय निघाला असं, काय निघाला ही आमच्या राजी काय होत,
काय हा नव्हतोय
काय होतं आम्हाला?
ना.
आम्ही आता काम करून पोटकी त्याने मोडून टाकली.